नमस्कार फ्रेंड, सुनंदास किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत पुऱ्या करून दाखवणार आहे. गव्हाच्या पिठाच्या गोड पुऱ्या गूळ घालून करत आहोत. इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. आता आपण तो गरम करायचा आहे. पाणी घालून आपल्याला गरम करायचा आहे. त्याच प्रमाणाच्या वाटीमध्ये आपण 1.5 वाटी पाणी घेणार आहोत. हे आपल्याला गूळ विरघळेपर्यंत आपल्याला गरम करायचं आहे. उकळी आली की बंद करायचा गॅस. खूप छान लागतात गव्हाच्या पिठाच्या गोड पुऱ्या. इथे आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण गूळ घेतला होता त्याच वाटीच्या प्रमाणात आपण 2.5 वाटी या पद्धतीने आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत. 2 वाट्या आणि अर्धी वाटी असं या प्रमाणात घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे मी रवा घेतलेला आहे आणि चवीपुरतं थोडंसं आपल्याला इथे मीठ घ्यायचं आहे. रवा टाकल्याने काय होतं, पुऱ्या आपल्या कुरकुरीत होतात, म्हणजे खुसखुशीत होतात. इथे मोहन घ्यायचं आहे. अर्धी वाटी तेलाचं मोहन घेतलेलं आहे गरम करून. या पद्धतीत आपण याला असं व्यवस्थित असं पिठाला असं चोळून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर जे आपण गुळाचं पाणी तयार केलं होतं ते असं गाळून घ्यायचं आहे. गाळणीने गाळून घ्यायचं आहे. जो कचरा होता तो निघून जातो. हे गरम असल्यामुळं आपल्याला जरा जपूनच स्टार्टिंगला असं हाताने थोडं थोडं असं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त लूज पण मळायचं नाही आणि घट्ट पण नाही मळायचं. असं थोडं थोडं आपण हे गुळाचं पाणी आपण घालून घेत आहोत.
खूप छान लागतात गव्हाच्या पिठाच्या गोड पुऱ्या. पहिली लोक असे कापण्या करायचे, दिवाळीला कधी पण असं गोड कापण्या करायचे. आमच्या मम्मीला पण खूप छान आवडायच्या, म्हणजे करायची पण आम्हाला पण आवडायची, आम्ही खायचो. आता आपण इथे लाटी तयार करत आहोत. असं चपाती जशी मळतो तसं आपण हे लाटून घ्यायचं आहे पीठ. पातळ असं लाटायचं, जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही, मीडियम असं लाटून घ्यायचं आहे. अशी आपली चपाती लाटून झाली आहे. तर आपण आता डब्याच्या झाकणाच्या साहाय्याने आपण याच्या पुऱ्या पाडणार आहोत. अशी मीडियम अशी लाटून घ्यायची. याने खूप छान असा आकार येतो, सुंदर आकार येतो आणि एकसारख्या दिसतात. 6 ते 7 पुऱ्या पडतात एका ह्याच्यामध्ये. झाल्या आहे आपल्या पुऱ्या पाडून. याला आपण आता हातावर घेऊया. तर आता आपण याला तळून घ्यायचे आहेत. मी गॅसवर अगोदरच कढई ठेवली होती तेल गरम करायला. मीडियम गॅसवर आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. जास्त मोठाही गॅस ठेवायचा नाही आणि जास्त बारीकही नाही ठेवायचा. एकदा का तेल गरम झालं की आपल्या पुऱ्या छान अशा तळून होतात. मीडियम गॅसवर तळायचे आहेत. मी इथे एकदमच 4 पुऱ्या टाकलेल्या आहेत. बघा कशा टम्म अशा फुगत आहेत आपल्या पुऱ्या. हलक्याशा झाऱ्याने त्याला असं टच करायचं म्हणजे पुरी आपली टम्म अशी फुगते. सुंदर असा कलर आलेला आहे. गव्हाच्या पिठाच्या गोड पुऱ्या तयार झालेल्या आहेत.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you. बघा, आपली पुरी कशी खुसखुशीत अशी तळली गेलेली आहे. खूप छान असा कलर आलेला आहे. Thank you.